Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नवनाथजी, प्रवीण नवनाथ, प्राजक्ता ताई, पद्माकर रेड्डी, किरण काळे, सागर हाके, निवेदिता मोहनाळे, मुन्ना कल्याणी, अक्षय कुमार भोज, शिंदेजी, गोविंदजी, प्रशांत, निखिल कनाडे, नमस्कार, धन्यवाद. सोनम भागवत, बालाजी हिंगणे, शशांक देशपांडे, रुपेश देशमुख, नितीन मोरे, प्रवीणजी नमस्कार, प्रणिता केदारे, शंभू उपाडे, सर्वांना प्रेरणाचा मनपूर्वक नमस्कार. दीपक जोशी, सागर पवार, तुषार वसरकरजी, जय श्रीराम. आपण सर्वांना प्रेरणाचा मनपूर्वक नमस्कार. आपण गेल्या चार दिवसांपूर्वी मी एक प्रश्न आपल्या सगळ्यांसमोर आपला प्रश्न उपस्थित केला होता. लातूरमध्ये महापालिकेच्या वतीने जे पिवळं पाणी आणि त्याचा सप्लाय व्हायला लागलाय तो गेल्या बारा तेरा दिवसांपासूनचा लातूरकरांसमोर भेडसावणारा मोठी समस्या आहे. जलशुद्धीकरण प्रकल्प, त्याच्यात असलेले अडथळे, महापालिकेच्या पूर्ण दुर्लक्षित व्यवस्था, यंत्रणा याच्यामुळे लातूरकरांना पिवळं पाणी प्यायला महापालिकेने भाग पाडलं. हा प्रश्न आपण सगळ्यांसमोर उपस्थित केला होता. मला आपल्या सगळ्यांना आज दाखवायचंय, महापालिकेच्या माध्यमातून आपल्या महाविद्यालयामध्ये या गोळ्या पाठवून दिल्यात. या गोळीचं नाव आहे अल्बेंडाझोल टॅबलेट I P. मला महापालिकेची यंत्रणा ज्यावेळी आपल्याकडे आली आणि त्यांनी या गोळ्यांचं वितरण आपल्या व्हाईस प्रिन्सिपल सरांकडे केलं, त्यावेळी मनात प्रश्न निर्माण झाला, ह्या गोळ्या आहेत नेमक्या कशासाठी आणि महापालिकेने दिल्यात कशासाठी?
महापौरांनी गेल्या पाच सहा दिवसांपूर्वी एक पाण्याच्या ग्लासात पाणी पिऊन दाखवलं होतं आणि सांगितलं की लातूरकरांसाठी हे बघा, हे पाणी पिवळं नाहीये, हे पाणी पांढरंच आहे आणि फार शुद्ध आहे, मी स्वतः पितोय, तुमच्याकडेही आता शुद्ध पाणी येईल. पण दुर्दैवाने ते शुद्ध पाणी आपल्या घरी आलं नाही आणि आता ह्या जंताच्या गोळ्या महापालिकेने आपल्याकडे पाठवून दिल्यात. म्हणजे गेल्या पंधरा दिवसांपासून पाण्याचा जो सप्लाय व्हायला लागलाय तो किती चुकीचा होता आणि त्याच्यामुळे लोकांना आजाराला बळी पडावं लागतंय, बळी पडू शकतात हे महापालिकेला निष्पन्न झाल्यावर सुद्धा पंधरा दिवस लातूरकरांच्या आरोग्याच्या बाबतीमध्ये पिवळं पाणी देऊन खेळण्याचा खूप मोठा षडयंत्र महापालिकेच्या माध्यमातून झालंय. केवळ आपापल्या कामांमध्ये वैयक्तिक जे काही त्यांचे इंटरेस्ट असतील ते काम करत असताना लातूरकरांच्या आरोग्याच्या दृष् सोयीला, सुविधांना पूर्णपणे दुय्यम दर्जा देण्याचं काम या या महापालिकेने केलंय. आणि आता अशा गोळ्या वाटून आजारी पडलेल्या लोकांना हे तुम्ही दिलेलं सप्लिमेंट जे आहे, हे असे चार चार पाकिटं हे तुम्ही मान्य करताय, मान्य केलंय. लातूरकरांच्या आरोग्याशी केलेला हा खेळ लातूरकरांनी बघितलेला आहे. आपण इतकी निष्काळजी करू शकता. कचऱ्याच्या बाबतीमध्ये झालं, ढिगाऱ्यांनी भरलेलं लातूर सगळ्यांनी बघितलं, रस्त्यांच्या बाबतीतले विषय झाले ते आम्ही बघितले. आज उड्डाण पुलावरून जात असताना आम्ही उड्डाण पुलावरून जातोय का खड्ड्यांनी भरलेल्या खड्ड्यातल्या रस्त्यातनं जातोय हे आम्हाला आज पण कळत नाही. उद्घाटन करायला गेलं तर तुम्ही एक नारळ फोडून एखादा इव्हेंट असल्यासारखं त्याला दाखवायचा प्रयत्न करता. आणि पाणी शुद्धीकरण हे गेल्या दोन अडीच महिन्यात, तीन साडेतीन महिन्यांपासूनचा प्रश्न तुमच्या सगळ्यांसमोर होता, पण एवढे पंधरा दिवसाचा काळ पिवळं पाणी लातूरकरांना वाटण्यात आलं आणि आज अशा गोळ्या वाटायची दुर्दैवी परिस्थिती तुमच्यावर जर येत असेल तर महापालिका म्हणून लातूर शहरामध्ये अतिशय निष्क्रिय प्रतिसाद आपण लातूरकरांना दिलाय, याच्यावरती आपण शिक्कामोर्तब केलाय. तात्काळ आता शुद्ध पाणी लातूरकरांना मिळालं पाहिजे आणि पंधरा दिवस त्यांच्या आरोग्यासोबत जे खेळ झालाय तो पूर्णपणे निषेधार्ह आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.